Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीमधील युरेका सिटी वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा साठतोय. त्यामुळे या परिसरातील नागरिक या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे त्रस्त झालेत. या दुर्गंधीमुळे डासांचं प्रमाण वाढत चाललंय, तर रोगराई पसरण्याचा धोका आहे आणि सांडपाण्याची गटार तुंबल्यामुळे गटारीचं पाणी रस्त्यावर साचतंय. ग्रामपंचायतीने याकडे लक्ष द्यावं आणि आमची समस्या सोडवावी अशी मागणी या ठिकाणचे रहिवासी कैलास देशमुख यांनी केली आहे.
या ठिकाणी ड्रेनेजची सोय ग्रामपंचायतनं केलेली होती, परंतु ती पूर्ण आता लॉक झालेली आहे आणि लॉक होऊन त्या त्या ड्रेनेजचा थोप येथे जवळ असलेले दोन बंगले, एक ढोबळ्यांचा बंगला आहे आणि एक देशमुखांचा बंगला आहे, त्यांच्या ड्रेनेजमधून ते पाणी उमदळून रस्त्यावर वाहत आहे आणि त्याचा त्रास सर्व लोकांना या ठिकाणी भोगावा लागत आहे. त्याचप्रमाणे याच ठिकाणी अंगणवाडी आहे आणि त्या अंगणवाडीच्या समोरच कचरा टाकला जातो आणि त्या कचऱ्याचा सुद्धा दुर्गंध अगदी भयानक त्या लहान लहान मुलांना भोगावा लागतो. म्हणून या ठिकाणी घंटागाडी आली पाहिजे आणि घंटागाडी पाठवून इथला कचरा नियमित उचलला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे ड्रेनेजची सुद्धा ग्रामपंचायतनं सोय केली पाहिजे, कारण ग्रामपंचायतला आम्ही वेळोवेळी कर भरलेला आहे.
आज ग्रामपंचायतीच्या वतीनं जेसीबीच्या साह्यानं साठलेला कचरा खड्डा घेऊन गाडून टाकला गेलाय. अशीच स्वच्छता यापुढे वेळेवर करावी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. जवळच अंगणवाडी आहे. येथील लहान मुलांनाही मोठा त्रास या दुर्गंधीमुळे सहन करावा लागतोय. या परिसरात अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे दुर्गंधी वाढतीये, डासांचं प्रमाणही वाढतंय, यातून रोगराई पसरू शकते. आमच्या भागामध्ये ग्रामपंचायतीनं घंटागाडी सुरू करून कचऱ्याचा बंदोबस्त करावा अशी ही मागणी डॉक्टर शिवराज घोरपडे, कैलास देशमुख, महेश ढोबळे, ढमढेरे, शिंदे, कचरे यांसह रहिवाशांनी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.